नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये गुढीपाडव्यानिमित्त पुऱ्या करतोय. तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या भरपूर शुभेच्छा.
नवशिक्यांना पुऱ्या करणे हे अजिबात सोपं वाटत नाही. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहिलात तर तुम्हालाही कळेल पुऱ्या करणे हे काम इतकंही कठीण नाही. पुऱ्या करण्यासाठी लागेल तितकं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 वाट्या पिठासाठी 2 चमचे आपण बारीक रवा घेतला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ घालून झाल्यावर मिठापेक्षा थोडी जास्त प्रमाणात साखर घालायची आणि त्याचबरोबर चमचाभर तेल. घातलेलं सर्व साहित्य या चमचानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुऱ्यांमध्ये बारीक रवाच घालायचा, जाड रवा वापरायचा नाही. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर यामध्ये लागेल तितकं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. पाण्याचं प्रमाण तुमच्याकडून जास्त होऊ नये म्हणून सांगते, आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे त्यामुळे 1 वाटीच पाणी घ्यायचं. तुम्ही यापेक्षाही पाण्याचं प्रमाण कमी केला तरीही चालेल, पण जास्त करू नका. आपण साहित्यामध्ये साखरेचा देखील वापर केला आहे. साखरेमुळे पुरीला रंग सुरेख येतो, त्याचबरोबर ती चवीलाही छान लागते. जर तुम्हाला क्रिस्पी पुऱ्या खायला आवडत असतील तर काय करायचं, साध्या साखरेऐवजी पिठी साखरेचा वापर करायचा आणि त्याचबरोबर साहित्यामध्ये तेलही गरम करून घालायचं आणि घट्ट पीठ मळून झाल्यावर एक साईडला तेल गरम करत ठेवून पुऱ्या लाटायला घ्यायच्या. मला मात्र टम्म फुगलेल्या पण मऊ खुसखुशीत पुऱ्या खायला आवडतात. त्यासाठी पीठ मळून झाल्यावर 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, आपण पिठामध्ये जो बारीक रवा घातलाय तो छान फुलतो आणि अख्खी साखर घातली आहे ती देखील छान विरघळते. पुन्हा पिठाचा गोळा थोडासा मळून घ्यायचा. पिठाचे गोळे करत असतानाच एक साईडला तेल गरम करत ठेवायचं. तेल मात्र मीडियम फ्लेमवर गरम करायचं. तुम्हाला जर एकच मोठी पोळी लाटून वाटीचा शेप देऊन जर पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही तशाही पुऱ्या करू शकता, नाहीतर असे लहान लहान गोळे करून तुम्ही पुऱ्या लाटू शकता. एका वेळेला आपण पिठाचे इतके गोळे करून घेतले आहेत. आता हा पिठाचा गोळा लाटताना त्याला अगदी थेंबर पीठ लावायचं आणि तो लाटायचा. पुरी लाटताना जर तुम्हाला पिठाचा वापर करायचा असेल तर कमीत कमी पीठ लावून तुम्ही पुरी लाटू शकता. पुऱ्या लाटताना मात्र त्या अगदी हलक्या हाताने लाटायच्या. पाहू शकता आपली एक पुरी छान अशी लाटून झाली आहे. पुरी लाटताना आपण अगदी पातळ लाटून घेतली आहे. तुम्हाला जर पुरी यापेक्षा थोडी जाड लाटायची असेल तर तुम्ही पुरी थोडीशी जाड देखील लाटू शकता.
याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुऱ्या करताना जर तुम्ही एकट्याच असाल तर एका वेळेला इतक्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटेपर्यंत तेलही छान गरम झालं आहे. आता तेल किती गरम झालं आहे हे पाहण्यासाठी तेलामध्ये असा पिठाचा गोळा घालायचा. आता पिठाचा गोळा तेलामध्ये सोडल्यावर जर तो डायरेक्ट कढईच्या बुडाशी जाऊन थांबला तर समजून जायचं तेल थंड आहे. आणि जर पिठाचा गोळा तेलामध्ये घातल्या घातल्या कढईच्या बुडाशी जाऊन अगदी त्वरित वर आला आणि करपला की समजून जायचं तेल भरपूर गरम झालं आहे. जर पिठाचा गोळा तेलामध्ये घातल्यावर त्याला छान बुडबुडे आले आणि त्याला असा छान सोनेरी रंग आला की समजून जायचं तेल अगदी आपल्याला पाहिजे तसं गरम झालं आहे. आता अगदी हळुवारपणे गरम तेलामध्ये अशी पुरी सोडायची. पुरी तेलामध्ये घातल्यावरती अशी आपोआपच छान फुलून येते. पुरी छान फुलण्यासाठी पुरीवर आपल्याला तेल घालावं लागत नाही. पुरी तळताना एकाच बाजूने पुरी अशी व्यवस्थित तळून घ्यायची आणि नंतर ती उलटी करायची आणि पुरीला तळताना सर्व बाजूने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरीच्या कडा कच्च्या राहत नाहीत. पुरी दोन्ही साईडने छान तळून झाल्यावर पुरी अशी एका बाजूला घेऊन त्यातील तेल नितळवायचं. मी सांगितल्याप्रमाणे पुऱ्या लाटताना त्या अगदी हलक्या हाताने लाटायच्या, त्यामुळे त्या तळताना अगदी व्यवस्थित न हलवता टम्म फुगतात आणि अशा आपोआप पलटतात देखील. पुऱ्या जर तुम्ही जोर देऊन लाटलात तर त्या व्यवस्थित फुगत नाहीत आणि त्याचबरोबर थोड्या कडक होतात. बरं, आता महत्त्वाची सूचना म्हणजे पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात. जर तुम्ही पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम हाय केली तर पुऱ्या लवकर तळून होतात, त्यांना रंगही सुरेख येतो, मात्र पुऱ्या आतून कच्च्याच राहतात. आणि पुऱ्या तळताना जर तुम्ही गॅसची फ्लेम लो ठेवली आणि पुऱ्या तळल्या तर पुऱ्या वातड होतात, त्या फुलतही नाहीत आणि त्याचबरोबर तेलकटही होतात. पुऱ्या तळताना जर तुम्हाला वाटलं की तेल थोडं थंड झालं आहे तर ते पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं आणि याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. चवीला अप्रतिम, दिसायला देखण्या, टम्म फुगणाऱ्या अशा खुसखुशीत पुऱ्या तुम्ही श्रीखंडाबरोबर खाऊ शकता. श्रीखंडाची आपली याआधी रेसिपी झाली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देखील शेअर केली आहे. त्याचबरोबर अशा गरम गरम पुऱ्या तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाजीबरोबर खाऊ शकता, बासुंदीबरोबर खाऊ शकता, खिरीबरोबरही खाऊ शकता. खिरीची रेसिपी आपली आधी झालेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तिची लिंक देखील शेअर केली आहे. तुम्ही सुद्धा झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने येत्या गुढीपाडव्याला करा खुसखुशीत किंवा थोड्याशा क्रिस्पी, दिसायला देखण्या, चवीला मात्र अप्रतिम लागणाऱ्या अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आजच्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.